यानंतर सांगली जिल्ह्यातल्या तासगावकडे जाऊया. तासगावमध्ये rohitpatil यांनी आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर हजेरी लावलेली आहे. मतदान केंद्राबाहेर रांगेत उभं राहून त्यांनी आपला मतदानाचा हक्क ते पार पाडत असल्याचं दिसतंय. तासगावमधली ही दृश्य. दिवंगत नेते आर आर पाटील यांचे सुपुत्र rohitpatil यांनी मतदानासाठी आज सकाळच्या वेळेत मतदान केंद्रावर हजेरी लावली आणि आपला मतदानाचा अधिकार बजावण्याचा निर्णय त्यांनी घेतला. तर सांगलीच्या तासगावमधून ही थेट दृश्य आहेत. rohitpatil हे आता मतदान करण्यासाठी मतदान केंद्रावर पोहोचलेले आहेत. सांगलीमधली तिरंगी लढत आणि त्यामुळे सांगलीतील वेगवेगळ्या विभागातील नेते नेमकी काय भूमिका घेणार, किती ताकद लावणार आणि कशा प्रकारची समीकरणं जुळवणार हे बघणं महत्त्वाचं आहे. rohitpatil हे आता मतदान केंद्रामध्ये प्रवेश करतायत आणि ते आपला मतदानाचा हक्क बजावतायत. सांगली जिल्ह्यामध्ये दुसऱ्या पिढीची नेतृत्व ज्या प्रकारे उदयास येत आहेत त्यातलं एक महत्त्वाचं नाव आहे rohitpatil यांचं. दिवंगत आर आर पाटील यांचे पुत्र rohitpatil हे गेल्या काही दिवसांपासून राजकारणामध्ये मोठ्या प्रमाणावर सक्रिय होत असल्याचं दिसतं आहे आणि आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये आता रोहित पाटलांची नेमकी काय भूमिका बजावतात, काय संधी त्यांना मिळते या सगळ्याकडे सध्या महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात देखील rohitpatil सक्रिय आहेत आणि मतदानाचा हक्क बजावण्यासाठी तासगावमधील आपल्या मतदान केंद्रावर ते हजर झालेले आहेत आणि मतदानाचा हक्क बजावत आहेत. सकाळी 9 वाजेपर्यंत साधारण 5 ते 10% घरात वेगवेगळ्या मतदान केंद्रांमधून मतदानाची आकडेवारी समोर येते आहे. उन्हाचा तडाखा वाढत असल्यामुळे सकाळच्या वेळेत अधिकाधिक मतदान करण्याकडे नागरिकांचा कल असल्याचं दिसतं आहे. राज्यातील सर्व प्रमुख नेते, दिग्गज नेते, उमेदवार, सेलिब्रिटी हे सकाळच्या वेळेतच मतदान करण्याला पसंती देत असल्याचं दिसतं आहे आणि त्यानुसार सध्याची आपण दृश्य बघतो आहोत ती आहेत rohitpatil यांची. rohitpatil हे मतदान करण्यासाठी पोहोचलेले आहेत आणि आता मतदानाची प्रक्रिया ते पार पाडतायत. कुणीही नेता असो, सेलिब्रिटी असो किंवा सर्वसामान्य माणूस असो, लोकशाही व्यवस्थेमध्ये सर्व समान आहेत. प्रत्येकाच्या मताला तेवढीच किंमत आहे आणि प्रत्येक व्यक्तीला एका मताचा अधिकार राज्यघटनेने दिलेला आहे आणि आपला हा अधिकार, आपला हा हक्क बजावतायत rohitpatil. rohitpatil मतदान केंद्रावर पोहोचलेले आहेत आणि आता EVM मध्ये आपल्या पसंतीच्या उमेदवाराच्या समोरचं बटन दाबून ते आपला मतदानाचा हक्क बजावतात.